राष्ट्रध्वज को सैल्यूट करेगा. Parade salute.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Down.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
हिम्मत सामने देख. जय श्रीमान श्रीमान परेड पर 82 कैडेट हजरत. जय श्रीमान. परेड विश्राम.
आज स्वतंत्र भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना दादा पाटील महाविद्यालयाच्या या प्रांगणामध्ये एक असं व्यक्तिमत्व उपस्थित आहे की स्वातंत्र्याची किंमत काय असते, स्वातंत्र्याचं मूल्य काय असतं, हे ज्या व्यक्तीनं स्वातंत्र्य प्रदान करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्याग केलेला आहे अशा त्यागमूर्तीमधलं एक व्यक्तिमत्व आज या ठिकाणी उपस्थित आहे. आपणा सर्वांच्या दृष्टीनं फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या रयतेचं ते प्रॉडक्ट आहे ही त्याहीपेक्षा मोठी कौतुकाची गोष्ट आहे. असे बांगलादेश योद्धा मेजर रामदास फरांडे, मी या निमित्तानं त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या रयत संकुलातील महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य राजकुमार चौरे सर, सौसोना सोनमाळी कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पठाण मॅडम, माजी प्राचार्य सुरेश भोईटे सर, चंद्रकांत साळुंके सर, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी सचिनराव तांडे, कन्या विद्यालयाचे सुपरवायझर दादासाहेब गलांडे, माजी विद्यार्थी संघाचे प्रकाश दांडे खजिनदार, वेगवेगळ्या फॅकल्टीचे उपप्राचार्य, इन्चार्ज, विभाग प्रमुख, विषय शिक्षक, आपल्या NCC आणि पॅरामिलिटरीचे instructor Kisan Sud, physical director Shinde sir आणि कडू सर, कार्यालय प्रमुख, त्यांचे सहकारी, सर्व विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनी, स्वातंत्र्याची किंमत काय असते असं मी मुद्दाम यासाठी म्हटलं की आता लवकरच 80 वर्ष भारतीय स्वातंत्र्याला होतील. या 80 वर्षामध्ये भारत देशानं जी काही झेप घेतलेली आहे ती निश्चितच अभिमानास्पद आहे. आज आपण स्वातंत्र्याची गोड फळं चाखतो आहोत, पण ही फळं आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून ज्यांनी स्वातंत्र्याचं रोपटं लावलं, पारतंत्र्यातून भारताला मुक्त करण्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली आणि गेल्या 80 वर्षामध्ये ज्या ज्यावेळी आपल्या भारतावर बाह्य संकट आली त्या त्या वेळी ती परतवून लावण्यासाठी प्राणार्पण केलं. अशा सर्व जवानांप्रती आपण मानवंदना देऊयात. पहलगामला यावर्षी झालेला हल्ला ही एक अत्यंत लाजिरवाणी अशी बाब आहे. बाह्य शक्तीपासून झालेले हल्ले आपल्याला निश्चितपणानं आवरता येतात, परतवून लावता येतात, पण अंतर्गत वाईट शक्ती भारताची शकल करण्यासाठी जी टपून बसलेली आहेत, मग जातीची, धर्माची, प्रांताची वेगवेगळ्या पद्धती गोष्टींची भांडवलं वापरली जातात आणि त्यावेळी पुन्हा चिंता व्यक्त करावीशी वाटते. नव्या पिढीला मला या निमित्तानं एकच सांगायचं आहे की युनिटी अँड डिसिप्लिन हे जसं तुमचं ब्रीद आहे तसं भारताच्या सामर्थ्याचं ते मूळ आहे आणि समर्थ भारत त्याच वेळी समर्थ राहील ज्यावेळी आपण युनिटी अँड डिसिप्लिन याचं अवलंबन करू, त्याचं पालन करू. आपल्या महाविद्यालयानं या देशाला 1545हून अधिक जवान आतापर्यंत दिलेले आहेत. आपल्या महाविद्यालयानं प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं राजपथावर होणाऱ्या संचलनामध्ये 105 वेळा इथल्या कॅडेट्सनं महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. ही खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टीनं, या भूमीच्या दृष्टीनं फार मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. मागच्याच आठवड्यामध्ये ATC camp जो संपला त्या कॅम्पमध्ये आपल्या महाविद्यालयानं सर्वोच्च स्थान प्राप्त करत असताना 36हून अधिक पदकं मिळवली आणि प्रथम क्रमांक मिळवला. ही वाटचाल देखील कौतुकास्पद आहे.
पण हे सगळं होत असताना काही संकल्प करण्याची गरज आहे. सोशल मीडियाचा होत असलेला अत्यंत घृणास्पद असा वापर आणि मोबाईलच्या आहारी गेलेली पिढी याच्या विरोधात एक स्वातंत्र्याचा लढा आपल्याला उभारण्याची गरज आहे, नवा लढा उभारण्याची गरज आहे. कारण आपलं मन आणि मेंदू पोखरायचं काम ते करतायत. आणि या पार्श्वभूमीवर आपल्या महाविद्यालयाने एक फार मोठी गोष्ट हातात घेतलेली आहे. झेप फाउंडेशन मुंबई यांच्या समन्वयातून आपण गेली 3 वर्ष इंटरनॅशनल डेटॉक्स डे साजरा करत आहोत. जसं शरीर निरोगी राहावं म्हणून आपण त्याला डेटॉक्स करतो, तसं मन आणि मेंदू जर आपल्याला शुद्ध करायचं असेल आणि समर्थ नागरिक घडायचं असेल तर आपल्याला तो सुद्धा डेटॉक्स करण्याची गरज आहे. आणि तो डेटॉक्स करण्यासाठी मोबाईलचा वापर किती, कसा आणि कशा पद्धतीनं करावा त्याचं प्रशिक्षण देण्याची गरज आहे. आज आपण त्याच्या अनुषंगानं एक वाचन संकल्प रयतेचा या उपक्रमाचं उद्घाटन करत आहोत. त्याचबरोबरीनं महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी हे अत्यंत अभावग्रस्त अशा कुटुंबातून आलेले असतात. कुणाचे वडील वारलेले असतात, कुणाचे वडील कायमचे अंथरुणाला खिळलेले असतात, कुणाच्या घरामध्ये चप्पल घेण्यासारखी सुद्धा परिस्थिती नसते. त्यांच्यासाठी आपण वेगवेगळ्या योजना तर राबवतोच, कारण उद्याचा तो समर्थ भारताचा नागरिक असणार आहे आणि तो त्याच्या शैक्षणिक प्रवाहात या सगळ्यापासून वंचित राहू नये म्हणून एक उपक्रम आपण महाविद्यालयात गरीब विद्यार्थी फंड, गरीब विद्यार्थिनी फंड, टप्पा फी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण इक्वल अपॉर्च्युनिटी सेलच्या अंतर्गत उपक्रम घेत असतो. आज आपण एक नवीन उपक्रमाचं उद्घाटन करत आहोत की समाजातील अशा दानशूर व्यक्ती आणि संस्थांच्या माध्यमातून अशी मुलं दत्तक देण्याची आणि घेण्याची प्रक्रिया त्या उपक्रमातून सुरू होते आहे. विद्यार्थी दत्तक पालक योजना जी आपण महाविद्यालयात शिक्षक स्तरावर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून वापरतो, अवलंबन करतो, तसा उपक्रम आपण आर्थिक स्तरावर आता सुरू करत आहोत. त्याचंही उद्घाटन आज या मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. मी या निमित्तानं आपणा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.